भरधाव ओमनीची उभ्या दुचाकीस धडक, एक जण ठार. रामपूर तालुका कडेगाव येथील वांगी रोड दरम्यान धनवडे वस्ती शाळेजवळ रस्त्याकडेला सोमवारी सायंकाळी सात वाजता उभे असलेले शिवाजी उत्तम शिंदे, राहणार रामापूर यांना अज्ञात ओमनी गाडीने धडक देऊन वांगीच्या दिशेने निघून गेली आहे. उपचारासाठी शिवाजी यांना धावाधाव करण्यात आली, मात्र रस्त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली आहे. या घटनेची नोंद चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की शिवाज उर्फ रमेश शिंदे हे दुचाकी एम एच दहा डी एच अठ्ठ्याण्णव एकोणचाळीस वरून वस्ती शाळेजवळील शेतात वैरण आणण्यासाठी गेले होते. वैरण गाडीवर बांधत असताना रामापूरकडून वांगीकडे निघालेल्या भरधाव ओमनी चारचाकी गाडीने शिंदे यांना जोराची धडक दिली. यात ते गंभीर जखमी झाले. लोकांनी त्यांना तात्काळ दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला, मात्र दवाखान्यात पोहोचण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. कडेगाव प्रतिनिधी, power Marathi news, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.